हॉटेल क्षेत्रामध्ये अग्रगण्य असलेल्या Ahmednagar शहरातील हॉटेल कुरेशीनं ग्राहकांच्या सेवेकरता आपल्या आणखीन एका हॉटेल ग्रँड कुरेशी या नवीन शाखेची सुरुवात केली आहे. छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील सिटी लॉन्स समोर सुरू करण्यात आलेल्या या हॉटेलचं उद्घाटन आमदार अरुण काका जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं.
या उद्घाटनाप्रसंगी हॉटेलचे संचालक मुजाहिद कुरेशी, समीर कुरेशी, वाहिद कुरेशी यांच्यासह माजी उपमहापौर गणेश भोसले, नगरसेवक संपत बारसकर, नगरसेवक निखिल वारे, नगरसेवक बाळासाहेब पवार, नगरसेवक मनोज कोतकर, नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, नगरसेवक बाळासाहेब बोराटे, नगरसेवक समद खान यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. हॉटेल कुरेशीच्या माध्यमातून ग्राहकांचा विश्वास संपादन करत मुजाहिद कुरेशी यांनी ग्राहकांच्या सेवेसाठी सुरू केलेल्या या हॉटेल ग्रँड कुरेशीला देखील भरभरून प्रतिसाद मिळेल असा विश्वास व्यक्त करत आमदार संग्राम जगताप यांनी कुरेशी परिवाराच्या पुढील यशस्वी वाटचालीस शुभेच्छा व्यक्त केल्या.
शहरामध्ये या कुरेशी ग्रँड या नवीन हॉटेलचा उद्घाटन सोहळा आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. या कुरेशी परिवाराचे सन्मान्य मुजाहिद उर्फ बा कुरेशी व त्यांचा संपूर्ण परिवार, त्यांचे घरातील त्यांचे मोठे बंधू असतील, त्यांचे सर्व चुलते असतील, या सगळ्यांनी एक नवीन खरं तर गेल्या काही वर्षापूर्वी एक कुरेशी हॉटेलची सुरुवात या शहरामध्ये कोटला परिसरामध्ये सुरुवात केली आणि तिथून हळूहळू एक ग्राहकांचा एक चांगल्या प्रकारे एक विश्वास संपादन केला आणि त्या विश्वास संपादनाच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारे एक नावलौकिक त्यांनी ह्या कुरेशी हॉटेलचं हे शहरामध्ये आणि बाहेर जिल्ह्यातून जाणाऱ्या लोकांचं देखील निर्माण केलं. आणि म्हणून आज त्यांनी एक या नवीन जागेमध्ये एक नवीन अजून दुसरं दुसरं आउटलेट आज या निमित्तानं दुसरं हॉटेल या हायवेवरती खरं तर सुरू केलेलं आहे. आणि आपण पाहतो खरं तर हा जो काही महामार्ग आहे उभेद भाई, तसं आपण जर पाहिलं तर अगदी संभाजीनगर असेल, त्याच्या पुढं जालना असेल, अगदी आपल्या शहरापासून तर अगदी कोल्हापूर सारख्या शहरापर्यंत या प्रवासी वाहतूक या हायवेवरनं जात असते. आणि म्हणून इकडून जात असताना आपण पाहतो की अनेक जे घरा घरामधली महिला मंडळी देखील गाडीमध्ये असतात आणि मग फॅमिली करता देखील कुठेतरी हॉटेल असलं पाहिजे अशी एक त्यांची धारणा होती आणि मानस होता. आणि म्हणून इथं आल्यानंतर फॅमिली ग्राहक देखील कुठेतरी थांबला पाहिजे, त्यांची सोय झाली पाहिजे, सुविधा झाली पाहिजे, अशी या खरं तर सर्व मंडळीची कुरेशी परिवाराची एक प्रयत्न होता. आणि म्हणून कुठेतरी फॅमिली करता एक स्वतंत्र व्यवस्था आज त्यांनी हॉटेलच्या माध्यमातून केली आहे. आणि आपण पाहतो की या सगळ्या परिसराला एक हॉटेलच्या रूपाने देखील आता चांगलं सुशोभीकरण या रोडला देखील झालेलं आपल्याला भाषेत पाहायला मिळतं. आणि त्यामुळे तुमचं काम, संपूर्ण कुरेशी परिवाराचं काम आपल्या प्रभागामध्ये विकासाचं काम देखील आहे आणि त्याचबरोबरीने आपण व्यवसायामध्ये देखील एक चांगला नावलौकिक आपल्या कामाच्या माध्यमातून निर्माण केलेला आहे. बऱ्याच लोकांना व्यवसाय करता येतो, बाकी दुसरं काय करता येत नाही. काही लोकांना राजकारणामध्ये जे असतील त्यांना राजकारणामध्ये काम करता येतं, बाकी दुसरं काय करता येत नाही. पण तसं पाहायला गेलं तर शाकीर भाई आता भाषेत अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. त्यांनी ज्या ज्या क्षेत्रामध्ये त्यांना संधी भेटल त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांनी चांगलंच नाव मिळवलं. आणि त्यामुळं समद भाई ही फार थोडी लोक असे असतात की अष्टपैलू व्यक्तिमत्व असतात. आणि त्यामुळं आता त्यांनी अलीकडच्या काळामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये देखील आता चांगल्या प्रकारे नावलौकिक मिळवलेलं आहे. आणि खरं तर सगळ्यात चांगलं काम अनेक त्यांनी विकासात्मक केलेलीच आहेत, कामं बरीच विकासात्मक त्यांनी केलेली आहेत, प्रभागामध्ये केली, प्रभागाच्या बाहेर केली. तसं पाहायला गेलं त्याचा प्रभाग म्हणजे अगदी आमच्या सारसनगरपासून सुरू होतो आणि इकडं आपल्या दाळमंडीच्या कॉर्नरपर्यंत त्याचा प्रभाग आहे. कोठीचा परिसर असेल, मध्यवर्ती शहरातील जेटीगेटचा परिसर असेल, हा बराच मोठा परिसर आहे. या परिसरामध्ये त्यांनी मागच्या काही काळ्या कार्यकाळामध्ये सगळ्यात मोठं सर्वसामान्य लोकांच्या वर्गाला एक म्हणजे लग्न जे असतं ते अगदी महत्वाचं असतं, खर्चिक काम असतं, सर्वसामान्य लोकांना न परवडणारं काम असतं. पण त्यांनी जो काही तिथं लग्नाकरता जो हॉल निर्माण केला ते सगळ्यात कोरीव काम म्हणजे वर्षानुवर्ष लोकांच्या हृदयामध्ये ते काम राहील असं काम त्यांनी खरं तर आपल्या प्रभागामध्ये ते केलेलं आहे.
कुरैशी परिवार को, कुरैशी होटल को, मुजाहिद भान बोलाल कुरैशी भा अब्दुल हक कुरैशी परिवार की तरफ से, मुख्तार हाजी कुरैशी की तरफ से बहुत बहुत मुबारकबाद.
N T V news Marathi, Ahmednagar.